राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच कर प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणारे पैसे घेणार नाही मी सरकारकडून पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजनेत जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे आम्ही पैसे घेणार नाही रोजगार आम्ही योजनेचे पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक एक आणि दुसरं महत्वाची गोष्ट की पी एम आर डी एच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चाललाय रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत ही लोक टॅक्स भरतात ही लोक त्या इलेक्ट्रिसिटी वीज सगळं भरतात तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे त्यांनी गरीब कष्ट करणारीनी लोन काढून ती घरं बांधलेली आहेत आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला फक्त दोनशे मीटर फार बदला आमची अजिबात मागणी नाही रिंग रोडला विरोध नाही विकास हा झालाच पाहिजे त्याला जे, जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो जो कष्टाने त्याचं घर उभं करतो त्याच्या घरावर ना कृपा करून रस्ता काढून थोडासा बदल करतो त्याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत छोटे छोटे सोल्युशन आहेत जे आम्ही त्यांना विनंती करून टाका पण आता हा डीपी रखडल्यामुळे अजून पुरे डिले होईल ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते त्यामुळे आमची अपेक्षा आहे की पी एम आर डी अँड पी एम सी

मग एजन्सीज असतील ईडी असेल सीबीआय असेल अनेक शंभर गोष्टी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चालले खूप दुर्दैवी आहे आणि याला लोकशाही म्हणत नाही दडपशाही गांधी वक्तव्य केलेले आहे की एकोणीसशे ऐंशी च्या दशकात जे काही घडलं खास करून शिकांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन टीम त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेले मागेही बोललेले आधी बोललेले नाही पाहत बाबा दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू एक तर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे सरकारच तुम्ही काम बघताय अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित देऊ हे महाराष्ट्रात होत नाही आहे महाराष्ट्रात क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतः जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात त्यांनी स्वतःच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही आणि हा डेटा माझा नाही हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे की आज तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे एम आर डी एचा जो डी पी आर खर तर म्हणजे मंजूर झाला होता त्यानंतर मी मुंना स्थगित करण्यात आला त्याला ज्यावेळेस अजितदादा कम्प्युशन स्टोअरमध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी असे उपयोग केले की हा डी पी आर रद्द करण्यासाठी अनेक खरं तर कमजोरी करण्यात आला कारण हा डी पी आर बिल्डर दहाजिनी होता कसं पाहता एकंदरीत तो डीपीआर त्यामुळेच रद्द करण्यात आला का आता दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनही या डीपीआर वरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो डीपीआर आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता त्यामुळे हा डीपीआर मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड अँड वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तर दिली पाहिजे अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सर, सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतो तुम्हीच म्हणताय तसं तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातो अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर विनायक राऊत यांनी त्यांना मुख्यमंत्र्यांची

मी तुम्हाला खरं सांगू मी ऑल पार्टी मिटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे मला या विषयाचं राजकारण करायचं नाही त्याच्यामुळे एक पंधरा दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे आम्हाला काय कळलं आहे त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलन किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्यानंतर जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं भारतात प्रत्येक भारतीय मागतो तर रोजगार हा मी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे पैसे घेणार नाही मी सरकारकडून पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जसे काड़ काम, काम, काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे आम्ही पैसे घेणार नाही रोजगार आम्ही योजनेचे पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक एक आणि दुसरं महत्वाची गोष्ट की पी एम आर डी एच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चाललाय रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत ही लोक टॅक्स भरतात ही लोक इलेक्ट्रिसिटी वीज सगळं भरतात तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे स्थानिक गरीब कष्ट करणारी लोन काढून ती घरं बांधलेली आहे आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला फक्त दोनशे मीटर फार बदला आमची अजिबात मागणी नाही रिंग रोडला विरोध नाही विकास हा झालाच पाहिजे त्याला जे, जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो जो कष्टांनी त्याचं घर उभं करतो त्याच्या घरावर ना कृपा करून रस्ता काढून आहे थोडासा बदल उत्तर त्यांनी आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही कारण का त्याच्यामुळे का बरेच हिंजावडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत छोटे छोटे सोल्युशन आहेत जे आम्ही त्यांना विनंती करून टाका पण आता हा डीपी रखडल्यामुळे अजून पूर्वे डिले होईल ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते त्यामुळे आमची अपेक्षा आहे की पीएमआरडी पीएमसी यांनी एकत्र मिळून हे काम करून

मग एजन्सीज असतील ईडी असेल सीबीआय असेल अनेक शंभर गोष्टी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चालले खूप दुर्दैवी आहे आणि याला लोकशाही म्हणत नाही याला दडपशाही म्हणत राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेले आहे की एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जे काही घडलं खास करून शिकांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन ड्यू स्टार त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेलं आहे एकूण मागेही बोललेले नाही पाहत बाबा दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू एक तर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे सरकारच तुम्ही काम बघताय अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित देऊ हे महाराष्ट्रात होत नाही आहे महाराष्ट्रात क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतः जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात ते त्यांनी स्वतःच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही आणि ना हा डेटा माझा नाही हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे की आज तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे एम आर डीचा जो डी पी आर खर तर म्हणजे मंजूर झाला होता त्यानंतर तो गुन्हा स्थगित करण्यात आला त्यांना ज्यावेळेस अजितदादा पंपुशिशमध्ये आले होते त्यावेळे त्यावेळेस त्यांनी असं उपयोग केले की हा डी पी आर रद्द करण्यासाठी अनेक खरं तर तडजोरी करण्यात आला कारण हा डी पी आर बिल्डर भाजिनी होता कसं पाहता एकंदरीत तो डीपीआर त्यामुळेच रद्द करण्यात आला का आता दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनही या डीपीआर वरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो डीपीआर आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता त्यामुळे हा डीपीआर मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड आणि वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तरं दिली पाहिजे अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सर, सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतो तुम्हीच म्हणताय तसं तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातो अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर विनायक राऊतांनी त्यांना मुख्यमंत्र्यांची ऑफर दिली ऑफर दिल्याचे वक्तव्य पुढे आणले महाविकास आघाडीकडून त्यांना ते मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली काय तुम्ही या बाबतीत गेले तीन चार दिवसात भारतीय जनता पक्षाकडून पण स्टेटमेंट आली आहे ती नाही पालिका तुम्ही बऱ्याच जणांनी बरीच स्टेटमेंट्स केलेली आहेत एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो मी तुम्हाला खरं सांगू मी ऑल पार्टी मिटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे मला या विषयाचं राजकारण करायचं नाही त्याच्यामुळे एक पंधरा दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे आम्हाला काय कळलं आहे त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलन किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्यानंतर जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं ही भारतात प्रत्येक भारतीय मागतो तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे पैसे घेणार नाही मी सरकारकडून पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं ता काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणारे आहे स्थानिक लोक एक आणि दुसरं महत्वाची गोष्ट की पी एम आर डी एचं हवेली तालुक्यातून रिंग रोड आहे रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत ही लोक टॅक्स भरतात ही लोक इलेक्ट्रिसिटी वीज सगळं भरतात तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे स्थानिक गरीब कष्ट करणारीने लोन काढून ती घरं बांधलेली आहेत आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला फक्त दोनशे मीटर फार बदला आमची अजिबात मागणी नाही आमचा रिंग रोडला विरोध नाही विकास हा झालाच पाहिजे त्याला जे, जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्ट जो टॅक्स भरतो कष्टाने त्याचं घर उभं करतो त्याच्या घरावर ना कृपा करून रस्ता काढू नये थोडासा बदल केला त्याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजावडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत छोटे छोटे सोल्युशन आहेत जे आम्ही त्यांना विनंती करून टाका पण आता हा डी पी रखडल्यामुळे अजून पूर्वे डिले होईल ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते त्यामुळे आमची अपेक्षा आहे की पी एम आर डी अँड पी एम सी यांनी एकत्र मिळून हे काम करून पुणेकरांना थोडा तरी रिलीफ द्यावा काँग्रेस बावनकुळेंनी वादग्रस्त म्हणण्यापेक्षा की वक्तव्य केलेलं आहे की काँग्रेसला थोडा सगळी रिकामी करा पदाधिकारी पदाधिकारी बैठकीत काय सांगाल तुम्ही इथून ज्या पद्धतीने सांगू तुम्हाला म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक आहे पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील ईडी असेल सीबीआय असेल अनेक शंभर गोष्टी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललं हे खूप दुर्दैवी आहे आणि याला लोकशाही म्हणत नाही याला दडपशाही राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेलं आहे की एकोणीसशे ऐंशीच्या च्या दशकात जे काही घडलं खास करून शिकांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन स्टार त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेलं आहे मागेही बोललेले आधी बोलले पद्धतीने नाही नाही त्यांनी पाहत बाबा दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू एक तर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे सरकारच तुम्ही काम बघताय अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित देऊ हे महाराष्ट्रात होत नाही आहे महाराष्ट्रात क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतः जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात ते त्यांनी स्वतःच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही आणि हा डेटा माझा नाही हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे पत्रकारांच्या मिळत नाही आज तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे पी एम आर डीचा जो डी पी आर खर तर म्हणजे मंजूर झाला होता त्यानंतर मुंना त्यांना स्थगित करण्यात आला त्यांना ज्यावेळेस अजितदादा पिंपरी शिल्समध्ये आले होते त्यामुळे त्यावेळेस त्यांनी असं उपयोग केलं की हा डी पी आर रद्द करण्यासाठी अनेक खरं तर कमजोरी करण्यात आल्या कारण हा डी पी आर बिल्डर दर्जिनी होता कसं पाहता एकंदरीत तो डीपीआर त्यामुळेच रद्द करण्यात आला होता आता दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनही या डीपीआर वरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो डीपीआर आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता त्यामुळे हा डीपीआर मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड अँड वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तर दिली पाहिजे अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सर, सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतो तुम तुम्हीच म्हणताय तसं तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातो अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर विनायक राऊत यांनी त्यांना मुख्यमंत्र्यांची दिल्याची गेले देले। देले। या बाबतीत दिवसात भारतीय जनता पक्षाकडून पण स्टेटमेंट नाही तुम्ही बऱ्याच जणांनी बरीच स्टेटमेंट केलेली आहेत एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत <laughs> मांडायचा अधिकार असतो मी तुम्हाला खरं सांगू मी ऑल पार्टी मिटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे मला या विषयाचं राजकारण करायचं नाही त्याच्यामुळे एक पंधरा दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे आम्हाला काय कळलं आहे त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलन किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्यानंतर जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं भारतात प्रत्येक भारतीय मागतो तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे पैसे घेणार नाही मी सरकारकडून पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार आम्ही योजनेत जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे आम्ही पैसे घेणार नाही रोजगार आम्ही योजनेचे पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मेपासून आम्ही स्वतःच रस्ता करायला येणार आहे स्थानिक लोक एक आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की पी एम आर डी एच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चालला आहे रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत ही लोकं टॅक्स भरतात ही लोकं त्या इलेक्ट्रिसिटी वीज सगळं भरतात तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे स्थानिक गरीब कष्ट करणारीनी लोन काढून ती घर बांधलेली आहे आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला फक्त दोनशे मीटर फार बदला आमची अजिबात मागणी नाही आम्हाचा रोडला विरोध नाही विकास हा झालाच पाहिजे त्याला जे, जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो जो कष्टाने त्याचं घर उभं करतो त्याच्या घरावर ना कृपा करून रस्ता काढू नये थोडासा बदल दे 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 उत्तर त्यांनी आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही कारण का त्याच्यामुळे का बरेच हिंजावडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत छोटे छोटे सोल्युशन आहेत जे आम्ही त्यांना विनंती करून टाका पण आता हा डीपी रखडल्यामुळे अजून पुढे डिले होईल ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते त्यामुळे आमची अपेक्षा आहे की पी एम आर डी पी एम सी यांनी एकत्र मिळून हे काम करून

मग एजन्सीज असतील ईडी असेल सीबीआय असेल अनेक शंभर गोष्टी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललंय खूप दुर्दैवी आहे आणि याला लोकशाही म्हणत नाही याला दडपशाही म्हणत राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेलं आहे की एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जे काही घडलं खास करून शिकांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन टू स्टार त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेलं आहे एकूण मागेही बोललेले आधी बोललेले नाही पाहत बाबा दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू एक तर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे सरकारच तुम्ही काम बघताय अनेक uh, पेमेंट्स